नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
देवी और सज्जनो, चला आज बनवणार आहोत तामझाम न करताच सुक्या भेळवर टाकण्यावाली चटणी. इथे मी एक वाटी सांबार घेतलेला आहे आणि त्याला स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. तर या सांबाराला टाकायचं आहे मिक्सर जारमध्ये. इथे अर्धा चमच जिरे घेतलेले आहेत आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या. लसण पसंत नसेल तर स्किप करू शकता. आणि जिऱ्याला थोडंसं रोस्ट करून घेतलेलं आहे. आणि इथे एक चमच धने घेतलेले आहेत. इथे घेतलेली आहे एक हिरवी मिरची. ही मिरची जास्त तिखट नाहीये, पण तरी तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडेसे कढीपत्त्याचे पानं, एक पिंच हिंग, अर्धा चमच सेंधा नमक घेतलेला आहे आणि साधा नमक पण स्वादानुसार टाकायचं आहे. अर्धी वाटी घेतलेले आहेत भाजलेले शेंगदाणे आणि शेंगदाण्याची साल पण काढलेली आहे, किंवा याच्यामध्ये फुटाण्याची डाळ पण टाकू शकता. आणि चटणीचा खट्टा मिठ्ठा टेस्ट येण्यासाठी अर्धा चमच साखर टाकूया आणि अर्धा लिंबूचा रस टाकायचा आहे. आमचूर पावडर पण टाकू शकता. आता हे पूर्ण वस्तू घ्यायच्या आहेत ग्राइंड करून. तर ग्राइंड केल्याच्या नंतर अशी पावडर झालेली आहे, एकदम मोकळी अशी चटणी झालेली आहे. मिक्सरला चालू बंद चालू बंद करून ही चटणी ग्राइंड केलेली आहे. मिक्सरला फुल स्पीडवर चालवलं तर चटणी एकदम बारीक होईल आणि आपण त्याच्यामध्ये जे शेंगदाणे टाकले होते शेंगदाण्याचं तेल पण बाहेर निघेल. या चटणीला तुम्ही भेळवर टाकून खा किंवा जेवणासोबत तोंडी लावा, कशी खाल्ली तरी टेस्टीच लागणार आहे. झटपट चटणी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.